आपण पण प्लॅन करत आहात की आपली जे स्टुडिओ सेटअप आहे ते एक आपल्याला छान प्रमाणात पाहिजे, प्रीमियम क्वालिटीमध्ये पाहिजे. आणि जर आपण प्लॅन करत आहात की आपली एक कोचिंग असला पाहिजे, जे आपले होम होम ट्युशन आहे किंवा आपली एक कोचिंग क्लासेस आहे किंवा आपण एक ऑफलाईन किंवा ऑनलाईन दो बोथसाठी आपण पाहत आहात आणि आपल्याला पाहिजे की आपण एक मोठा नाही, नॉर्मल जे मीडियम साईज असतात त्याच्याप्रमाणे आपण स्टार्ट करू. आणि आपली जी लेंथ आहे, बेंच आहे, ते एवढी मोठी नाही की आपण मोठा इन्व्हेस्टमेंट करू. आणि त्याचमध्ये आपले जे असतं की आपण कोणता डिजिटल बोर्ड घेऊ, काय साईज घेऊ, हे एक डाऊट माइंडमध्ये भरपूर असतं. ते आपण कसं क्लिअर करायचं आणि कुठे जायचं, हे जे सगळं डाऊट आहे आज आपण क्लिअर करणार आलो आहे. मी संदीप धीवर सगळ्यांचं स्वागत करतोय स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला. जसं की आपली एक्सपिरियन्स सेंटर पुण्यातमध्ये आहे. आपण महाराष्ट्रात कोणत्याही तालुक्यांमध्ये राहू द्या, कोणत्याही ठिकाणी राहू द्या, ते आपण इथे फिजिकली येऊन आपण पूर्ण एक्सपिरियन्स घेऊ शकतो. ते आपण डिजिटल बोर्ड्स असू द्या किंवा कॅमेरा, माईक, सर्व्हर, मॉनिटर जे काय असेल त्याचं पूर्ण आपण एक प्रॉपरली डेमो घेऊन आपण फिजिकली एक्सपिरियन्स घेऊ शकता. आता एक डाऊट असतं आपल्याकडे मो मोस्ट ऑफ the टीचरांना की आपण डिजिटल बोर्ड कोणता साईजने घ्यावा आणि जर आपली स्टार्टिंग आहे तर आपण कोणत्या साईजने जावायला लागतं. आणि आपली एक मोठी नाही, मो जास्त मोठी क्लासेस नाही आहे, फक्त मी होम ट्युशन करतात आहे किंवा एक नॉर्मल क्लासेस आहे जिथे आपले दहा ते बारा वीस मुलं आहे आणि एक आपण ऑनलाईन पण प्लॅन करत आहे, बट आता आपण स्टार्ट करताय तर आपण कोणत्या साईजमध्ये जायचं, ते हे जे सगळं आहे आज आपण पाहणार आहे. आणि त्याची कॉस्टिंग काय होणार, कुठे भेटणार, कसं आपण करू शकतं, ते हे सगळे जे आहे ते आज आपण क्लिअर करणार. तर आपण स्टार्ट करूया, पाहूया इथे की इथे आपण पाहतात हा डिजिटल बोर्ड आहे, हा सेवन्टी फाय इंचेस आहे. म्हणजे आपण आज जे बघणार आहे ते कोणते बघणार आपण सिक्स्टी फाय इंचेस आणि त्याचमध्ये आपल्याला बेनिफिट काय भेटतं ते पण आपण पाहू. आता हे जे आपण पाहत आहात आपली वेबसाईट आहे स्मार्ट इन्फोविजन. इथे आपण स्वतः जे काय आपले प्रोडक्ट्स आहे त्याच्या एक आपण पूर्ण डेमो पण ऑनलाईन घेऊ शकतो. म्हणजे आपण जर आपल्याला इथे नाही यायचं आहे तर आपण डायरेक्टली त्यावर आपण डेमो घेऊ शकता. तर जसं की आपण इथे पाहतात डेमो व्हिडिओ सगळं अवेलेबल आहे प्रोडक्ट्स. त्यानंतर आपले एक्सपिरियन्स सेंटर आहे, मतलब महाराष्ट्रामध्ये आहे आपण किंवा कोणत्याही राज्यामध्ये आहे, आपल्याला पाहिजे की आपल्याला नियर बाय एक्सपिरियन्स सेंटर कुठे आहे ते आपण डायरेक्टली इथे सर्च करू शकतो. आणि त्यानंतर जे आपले एक्झिस्टिंग कस्टमर्स आहे, जे आपले बेंचमार्क किंवा अदर प्रोडक्ट आपण यूज करत आहे त्याचे काही इन्क्वायरी असेल, काही डाऊट असेल, ते आपण ह्याच नंबरवर कॉल करून किंवा कॉन्टॅक्ट जाऊन आपण ते क्लिअर करू शकता. तर आपण पाहणार आहे की आता पाहूया आपण की डिजिटल बोर्ड आपल्याला कोणता साईजचा बेस्ट असतं. म्हणजे आपले जे क्लास आहे ते आपण स्टार्ट करणार आहे आणि त्याचमध्ये आपण पाहणार आहे की आपण कोणती साईज आपण घ्यायचं. आता इथे आपण दिसत असेल डिजिटल बोर्ड. आता डिजिटल बोर्ड जे आहे त्याला आपण इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल पण म्हणतात, काही लोक पॅनल बोलतात, काही लोक डिजिटल बोर्ड बोलतात. तर म्हणजे आपण जे आहे ते सर्वात एकच आहे. आणि त्याचमध्ये पण आपली जे साईज आपल्याला इथे दिसत होते सिक्स्टी फाय इंचेस. आता जे साईज येतात बरंच साईज येतात, म्हणजे त्याचमध्ये sixty five, seventy five, eighty six, ninety eight हे साईजमध्ये अवेलेबल असतं. आता इथे आपण पाहतात की जे साईज आहे आपण सिक्स्टी फाय सोबत का जायचा, म्हणजे आपली स्कूल आहे आणि स्कूलमध्ये जे आपली मुले आहे जास्ती नाही पंचवीस तीस मुलं आहे, किंवा आपण होम ट्युशन पण करतात आहे, आपल्या घरातमध्ये यूज करायचा आहे किंवा आपल्याला पर्सनल यूजसाठी आपल्याला करायचं आहे किंवा आपण ऑनलाईन करता आहे ते पण आपण यूज करायचं आहे. तर तेथे आपल्याला मोठा काही जास्त इन्व्हेस्टमेंट करायचं नाही आहे, आपण एक नॉर्मल इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण करू शकतो. तर म्हणजे जे हे साईज आहे ते साईज त्यांच्यासाठी परफेक्ट साईज आहे. म्हणजे याचमध्ये जे साईज तुम्हाला भेटतं, जे लेंथ असतं बोर्डची, म्हणजे हा लेंथ ते फाय फीट असतं, म्हणजे की आपण पाच फीटपर्यंत आपल्याला स्पेस भेटतं. त्यानंतर जे विड्थ आहे म्हणजे या साईडची ते आपल्याला भेटतं थ्री पॉईंट थ्री फीट आपल्याला भेटतं त्याचमध्ये, म्हणजे प्रॉपर इनफ स्पेस आपल्याला भेटतं की आपण इझी शिकवू शकता. आता याचमध्ये आपल्याला काय ॲडव्हान्स भेटतं, म्हणजे डिजिटल बोर्ड जे आपल्याकडे भेटतं त्याचमध्ये eight G B RAM, one twenty eight G B ROM, Android thirteen आणि फोर्टीन दोघं आपल्याकडे भेटून जातात. आणि याचमध्ये जे प्रोसेसर आहे ते आपल्याकडे क्वाड कोर किंवा ऑक्टा कोर या दोघी प्रोसेसरमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे सिक्स्टी फाय इंचमध्ये. आता इथे पण आपल्याला असतं की हा विंडोज आहे की अँड्रॉइड आहे. आता जे आपण प्रोव्हाइड करतो बाय डिफॉल्ट अँड्रॉइड आणि विंडो सपोर्ट असतं, म्हणजे याचमध्ये आपण अँड्रॉइड आणि विंडो दोघं यूज करू शकतो. आपण ओ पी एस यूज केला की ते हे कन्वर्ट होऊन जातात विंडोजमध्ये, म्हणजे हे क्लिअर आहे की आपण यासोबत आपण इझिली एक प्लान करू शकतो. आणि याचमध्ये आता याचमध्ये जे ब्रँड्स आहे ते कोणकोणते भेटणार आहे तुम्हाला, जसं की आपल्याकडे तुम्हाला इथे दिसत असेल बेंचमार्क. आता बेंचमार्कमध्ये पण वेगवेगळे मॉडेल्स आहे, ते मॉडेल कोणकोणते आहे ते पण आपण पाहू. आता आपल्याकडे जे मॉडेल्स आहे ते गॅलॅक्सी फोर्टीन, त्यानंतर Max Pro thirteen, Alpha थर्टीन. आता जे लेटेस्ट आला आहे, आता लेटेस्ट कोणता मॉडेल आला आहे सगळ्यांना माहिती असेल, बेंचमार्कचा एक ए आयमध्ये लेटेस्ट आला आहे, तो आहे सिग्मा ए I pro. म्हणजे तुम्ही जर प्लान करत असेल की बेंचमार्क आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचमध्ये कोणता मॉडेल घ्यायचा आहे सिक्स्टी फाय इंचमध्ये, ते पण एक आहे. त्याचमध्ये जे मॉडेल ब्रा ब्रँड्स अवेलेबल आहे आपल्याकडे ते बेंचमार्कमध्ये गॅलॅक्सी, मॅक्स प्रो, अल्फा आणि सिग्मा. त्याचमध्ये वेगळी वेगळी क्वालिटी आहे, वेगळे वेगळे फीचर्स आहे आणि आपण एक स्वतः येऊन इथे डेमो घेऊ शकता आणि आपले जे डाऊट्स आहे ते पण क्लिअर करू शकता की म्हणजे आपल्याला ज्याप्रमाणे आपल्याला पाहिजे, कोणता कोणत्यासाठी आपण घेत आहे ते प्रमाणे आपण एक इझिली घेऊ शकता. अजून दुसरे जे ब्रँड आहे आपल्याकडे ते मॅक्सअप, किवोटा, सॅमसंग, एल जी, व्ह्यूसोनिक असे जे बरेच ब्रँड आहे ते सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे आपण जे ब्रँड आपल्याला रिक्वायरमेंट आहे ते ब्रँड आपण त्याच्या आपण डेमो इझिली घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला कोणताही ब्रँड रिक्वायरमेंट आहे ते ब्रँड आपल्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे कोणताही साईज असू द्या, ते sixty five, seventy five, eighty six किंवा नाईंटी एट सगळ्यामध्ये आपल्याकडे हे अवेलेबल आहे. हा क्लिअर झाला असेल की म्हणजे सिक्स्टी फाय त्याचमध्ये आपल्याला काय भेटणार, आठ एकशे अठ्ठावीस, अँड्रॉइड थर्टीन फोर्टीन सगळं आपल्याला भेटणार, विंडोज प्लस अँड्रॉइड सोबत हे आपण भेटून जातात. आता आपण प्लॅन केला की आपल्याला पाहिजे ते आपण कुठून यायचा, म्हणजे आपली जे ब्रांच आहे स्मार्ट इन्फोविजन महाराष्ट्रामध्ये किंवा आपण कोणत्याही राज्यात सगळ्या ठिकाणी आपली ब्रांच आहे तिथे आपण स्वतः जाऊन घेऊ शकता. आणि याचमध्ये जे आपल्या अवेलेबल असतं जे साईज वगैरे आहे ते स्कूल होम ट्युशन आहे आपला स्कूल्स, त्यानंतर ऑनलाईनसाठी आपण यूज करू शकतो किंवा ऑफलाईन पण, किंवा आपले जे कॉलेज वगैरे आहे किंवा आपण होम प्रॉपरली हे करतात, म्हणजे आपण हा सगळ्या ठिकाणी आपण एक नॉर्मली आपला स्टार्टअप आहे तर आपण स्टार्ट करू शकता. म्हणजे आपण सिक्स्टी फायमध्ये पाहता त्याची कॉस्टिंग काय होणार. आता आता जे आपण आहे की आपली बजेट मोठी नाही आहे, तर म्हणजे आपल्याकडे जे ए सिक्स्टी फाय इंचेसचा आहे डिजिटल बोर्ड तो एक लाख पाच हजारपर्यंत, म्हणजे आपल्याकडे सिक्स्टी फाय इंचेसचा जे डिजिटल बोर्ड आहे तो एक लाख पाच हजारपर्यंत स्टार्ट होऊन जातात. म्हणजे आपले जे युजर फ्रेंडली आहे, बजेट फ्रेंडली आहे, त्याचमध्ये पण वेगळं आहे. म्हणजे त्याचमध्ये जे आपण इथे पाहतात आपण की वेगळे वेगळे मॉडेल्स आहे, जे मॉडेल आपण सिलेक्ट करणार, जे ब्रँड आपण सिलेक्ट करणार त्याप्रमाणे त्याची जे कॉस्टिंग आहे ते वाढतील आणि त्यामध्ये आपल्याला थोडा ॲडजस्ट करावा लागेल. म्हणजे त्याची जे वेगळी क्वालिटी आहे, hardware quality, service and support, त्याप्रमाणे त्याची कॉस्टिंग आहे. म्हणजे आपण जेव्हा आपण प्लॅन करतो की आपल्याला घ्यायचं आहे त्याचप्रमाणे ते कंपनीची पूर्ण डिटेलिंग करा, त्याचमध्ये त्याची सर्व्हिस सपोर्ट कशी आहे, कंपनी किती जुनी आहे, कंपनीने किती किती सॅटिस्फाईड कस्टमर आहे, कंपनीचा फीडबॅक काय आहे, कंपनीचा रिव्ह्यू काय आहे, हे सगळं पाहून तुम्ही एक प्रॉपरली निर्णय घ्या. त्यानंतर जर आपल्याला सॅटिस्फाईड असेल की हा प्रोडक्ट चांगला आहे, आपल्याला जे पाहिजे, because की हा जे प्रोडक्ट आहे सर्व्हिस बेस्ड प्रोडक्ट आहे, याचमध्ये सगळं आपल्याला महत्त्वाचं असतं की आपल्याला सर्व्हिस टायमावर पाहिजे, ते कोण देणार हे नक्की गरजेचं असतं. म्हणजे स्मार्ट इन्फोविजन आतापर्यंत जे आहे त्याचमध्ये त्यांचे जे सर्टिफाईड कस्टमर आहे, तुम्ही स्वतः पण व्हिडिओ पाहू शकता यूट्यूबवर किंवा रिव्ह्यू पाहू शकता स्वतः, हे सगळं जे आहे ते तुमचं डाऊट क्लिअर करतात. आता याचमध्ये जे काय डाऊट असेल तुम्हाला ते क्लिअर झाला असेल की आपण कोणत्या साईजने आपण जाऊ शकतो आणि कुठे आपण सिक्स्टी फाय इंचेस आपण घेऊ शकतो. आता आपण मी तुम्हाला एक दाखवतो की म्हणजे सिक्स्टी फाय इंचेस काय असतं. म्हणजे आपल्याकडे हे बघा, इथे आपल्याकडे हा बेंचमार्क सिग्मा नवीन मॉडेल जो आला आहे हा सिक्स्टी फाय इंचेसमध्ये आहे आपल्याकडे. आता याची आपण साईज पाहत आहात की म्हणजे ह्याच्या जे मेनूज वगैरे आहेत ते पूर्ण डिफरंट आहे. म्हणजे याचमध्ये जे आपल्याला दिसत आहे ते प्रॉपरली डिफरंट दिसत आहे. म्हणजे हा लेटेस्ट आहे. याचमध्ये सिग्मामध्ये आपण दाखवलं होतं इथे सिग्मा ए आय, त्याचमध्ये एक आपण प्रॉपरली दाखवलं होतं. तिथे आपण पाहतो की हे जे वेगळेच आहे त्याचमध्ये, जिथे आपल्याला लेटेस्ट बरंच काही आपल्याला यामध्ये भेटतं. त्यानंतर याची जी लेंथ आहे आपण पाहू शकता स्वतः फाय फीट आहे आणि विड्थ थ्री फीट. त्यामध्ये बटन वगैरे सगळं स्पीकर वगैरे इनबिल्ड आहे. म्हणजे आपण एक प्रॉपर वेमध्ये पाहू शकता की हे सिक्स्टी फाय इंच पण एक चांगली स्पेस आपल्याला त्याचमध्ये भेटतं. म्हणजे आपण प्लॅन करत आहात की आपली स्टार्टअप आहे, जास्त बजेट नाही आहे, तर आपण प्रॉपरली याच्यासोबत सिक्स्टी फाय सोबत जाऊ शकतो. आता याचमध्ये जे फीचर्स तुम्हाला भेटणार ते सगळं फीचर तुम्हाला प्रॉपरली भेटणार. म्हणजे जे काय रिक्वायरमेंट आहे बघा, इथे आपल्याला अँड्रॉइड ब्राईटनेस वगैरे काय जास्त कमी करायचं आहे तर आपण इझिली करू शकतो. त्यानंतर इथे क्रॉप क्रॉप आहे, क्रॉप करू शकता. आपल्याला जर काय क्रॉप वगैरे करायचं आहे तर आपण प्रॉपरली क्रॉप करू शकतो. P D F, images, P P T जे काय असेल त्याचमध्ये पण आपण डायरेक्टली क्रॉप करू शकतो. किंवा इथे आपण बघा स्क्रीन रेकॉर्डिंग पाहिजे, टायमर, फ्रीज वगैरे सगळं याचमध्ये इनबिल्ड आहे. म्हणजे आपल्याला काही करायची गरज नाही, फक्त आपल्याला एक प्रॉपर वेमध्ये आपण एक्सप्लेन करू शकतो. इथे आपल्याला जे काही टेम्पलेट वगैरे पाहिजे किंवा बॅकग्राऊंड वगैरे जे पाहिजे ते आपण घेऊ शकता प्रॉपरली आपल्या हिशोबाने. त्यानंतर जे टूल्स वगैरे आहे पाहू शकता आपण, डिफरंट डिफरंट थ्री पेन्स वगैरे भेटतात, त्याची स्मार्ट रायटिंग सगळं आप यामध्ये भेटून जातं. त्यानंतर शेप्स वगैरे आहे टू डी थ्री डी किंवा आपण फिंगर वन पण आपण इझी यूज करू शकता, पाहू शकता आपण इथे. म्हणजे हे सगळं टूल्स आपल्याला भेटतं याचमध्ये. आणखी पण आहे याचमध्ये planet, symbols, activity, simulation, periodic table हे आपल्याला गरजेचं असतं. म्हणजे जर आपण सायन्स शिकवतात आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, ते सिम्युलेशनमध्ये आपल्याला इनबिल्ट काय भेटतं, फीचर्स भेटतं, की म्हणजे त्यामध्ये आपण त्यांना प्रॉपरली प्रॅक्टिकली इथेच आपण करू शकतो. आणि याचमध्ये जे आहे आपण पेज वगैरे आपण इथे पाहिले की आपण जे काय हे केले ते आपण इथे डायरेक्टली सेव्ह करू शकता आपण इथे. म्हणजे याचमध्ये जे आहे आपल्याला रिक्वायरमेंट सगळं P D F, P P T, P P images जे काय असेल, मोबाईल कनेक्ट करू शकता. इथे आपण touch, H D M I port दिला आहे, यू एस बी केबल आहे, आपण कनेक्ट करू शकता. म्हणजे जे काय आपल्याला रिक्वायरमेंट आहे ते आपण प्रॉपरली फुलफिल करू शकता सिक्स्टी फाय सोबत किंवा सिक्स्टी फाय सोबत आपण प्रॉपरली क्लिअर करू शकता. म्हणजे आपले जे डाऊट होते की आपल्याला सिक्स्टी फाय का घ्यायचं आणि त्याचा यूज आपण कुठे करणार, ते हे जे डाऊट आहे आता क्लिअर झाला असेल की म्हणजे आपण स्टार्टअप करत आहात, आपले जे आहे रिक्वायरमेंट आहे तर आपण कोचिंग आहे, ऑफलाईन कोचिंग आहे, होम ट्युशन्स आहे किंवा आपले प्ले ग्रा प्ले स्कूल आहे, प्लेग्राऊंड स्कूल्स आहे किंवा आपले प्री स्कूल्स आहे, नॉर्मल कॉलेजेस वगैरे आहे, त्याचमध्ये आपण मुलं कमी आहे, त्याप्रमाणे आपण सिक्स्टी फाय इंचेसोबत आपण इझी जाऊ शकतो. हे जे डाऊट्स आहे आता या व्हिडिओमध्ये क्लिअर आयडिया आला असेल की आपण कोणता प्रोडक्ट घ्यायचा, कोणते ब्रँड्स आहे, कोणकोणते आपण मॉडेल्स आहे, जर आपण बेंचमार्कमध्ये पाहतो कोणते मॉडेल्स आहे, ते सगळं आपण क्लिअर केलं आता. तर आता आपण पण एक प्लॅन करू शकतो, एक व्हिजिट करू शकतो की आपण कसं इथे येऊन फिजिकली डेमो घेऊ शकता. I think हा व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन प्रॉपरली भेटली असेल. तर जर काही डाऊट असेल तर आपण खालील कमेंट करू शकता किंवा आपले जे नंबर आहे त्याचवर कॉल करून तुम्ही स्वतः पण विचारू शकता. जर फिजिकल व्हिजिट करायचं असेल तर कॉल करून आपण स्वतः पण येऊ शकता. तर व्हिडिओ जर चांगली वाटली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, because की आपण जे आहे जर कोणाला रिक्वायरमेंट असेल ते आपल्याला रीच करतात किंवा आपल्याला पण एक प्रॉपरली माहिती भेटते. तर असंच प्रमाणे हे जे डाऊट्स आहे सगळं क्लिअर झालं असेल. तर असंच इन्फॉर्मेशन व्हिडिओसाठी आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू, असंच व्हिडिओ आपण घेऊन परत येणार. त्याबद्दल आपण व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर काही इन्क्वायरी असेल तर आपण खाली दिलेल्या नंबरवर कॉल करून विचारू शकता. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.